Audio Jungle. Audio Jungle.
महापालिकेत साने गुरुजी यांची एकशे सव्वीसावी जयंती साजरी. सोलापूर प्रतिनिधी. महानगरपालिकेच्या वतीने कौन्सिल हॉल येथे साने गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात साने गुरुजी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांनी केले. यावेळी अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपस्थितीत असलेल्यामधून अकरा लकी ड्रॉ मधून नावे काढण्यात आले. त्या सर्व अकरा अधिकारी व कर्मचारी यांना साने गुरुजी लिखित श्यामची आई हे पुस्तक भेट देण्यात आले. त्यानंतर उपयुक्त आशिष लोकरे यांनी साने गुरुजी हे मराठीतले एक श्रेष्ठ गांधीवादी शिक्षक, समाजसुधारक आणि प्रतिभावंत लेखक तसेच विद्यार्थी घडवण्यामध्ये साने गुरुजींचे अमूल्य योगदान होते. तसेच विविध विषयांवर माहिती दिली. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी साने गुरुजी यांनी लिहिलेल्या कविता त्यांनी सुरू केलेली विद्यार्थी मासिक स्वावलंबनाचे धडे त्यांच्या त्यांचं बरोबर साने गुरुजी हे सर्व भावी पिढ्यासाठी दीपस्तंभ आहेत असे सांगत त्यांच्या कार्याची माहिती दिली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले व साने गुरुजी यांनी लिहिलेल्या श्यामची आई पुस्तक मूल्य शिक्षण भं मूल्य शिक्षणाचे भंडार आहे. यावेळी कार्यक्रमाचे आभार सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी केले. या कार्यक्रमानुसार नगर सचिव प्रवीण दंतकाळे, विभागीय अधिकारी अविनाश अंतोळीकर, महेश क्षीरसागर, नंदकुमार जगदनी, कामगार कल्याण अधिकारी ओमप्रकाश वाघमारे, कर संकलन प्रमुख युवराज गाडेकर, सामान्य प्रशासन विभागाचे रजाक पेंढारी, उद्यान शिक्षक किरण जगदाळे तसेच अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी.
Audio Jungle.
या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Audio Jungle.